नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत अंडा भुर्जी. अंडा भुर्जी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक डझन अंडे घेतलेले आहेत, कोथिंबीर, दोन टोमॅटो, कांदे, हिरवी मिरची, मीठ, हळद, जिरे, मोहरी, तेल. आपण आता कांदा बारीक चिरून घेऊ. चला आता आपण टोमॅटो कापून घेऊ. छान असं बारीक चिरून घेऊ. हिरवी मिरची कापून घेऊ. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेणार आहोत. चला आपण आता कढई ठेवून घेऊ. तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी टाकू, जिरे, कांदा, हिरवी मिरची. कांदा हिरवी मिरची चांगली परतून झालेली आहे. आता आपण टोमॅटो टाकतोय. टमाटा हा आवडीनुसार टाकायचा असतो, कोणाला आवडतो कोणाला नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हळद, चवीनुसार मीठ. कांदा टोमॅटो चांगलं परतून झालेले आहे. आता आपण अंडे टाकून घेऊ. आता आपले अंडे सर्व टाकून झालेले आहेत. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आपली अंडा भुर्जी तयार झालेली. आता आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊ.
अंडा भुर्जी खाण्यासाठी रेडी. अंडा भुर्जी बरोबर खाण्यासाठी आपण आता तांदळाची भाकरी करून घेऊ. तांदळाचं पीठ टाकून त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंय. पाणी टाकून चांगलं पीठ मळून घेऊ. चला आता आपली भाकरी टाकून घेऊ. आपली भाकरी तयार झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊ. अंडा भुर्जी आणि तांदळाची भाकरी तयार झालेली आहे. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.